Belgaum शहर परिसरात आज आषाढी एकादशी मोठ्या भक्तिभावाने साजरी होत आहे. आषाढी एकादशी निमित्त वडगाव येथील श्री विठ्ठल मंदिरसह शहरातील शहापूर श्री नामदेव देवकी विठ्ठल मंदिर, श्री विठ्ठल मंदिर विठ्ठलदेव गल्ली शहापूर, खडेबाजार बेळगाव येथील श्री विठ्ठलदेव मंदिर अशा विविध ठिकाणच्या श्री विठ्ठल रुक्माई यांची मंदिरे विद्युत रोषणाईने आकर्षकरित्या सजावट करण्याबरोबरच रंगीबेरंगी फुलांच्या हाराने आकर्षक अशी आरास करण्यात आली आहे. मंदिरामध्ये पहाटेपासून काकड आरती, अभिषेक, महापूजा असे धार्मिक विधी सुरू आहेत. यापैकी काही मंदिरात पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. दरम्यान भजनी मंडळाचा सहभाग, हरिनामाचं गजर आणि टाळ मृदुंगांचं साथ यामुळे मंदिर परिसर दुमदुमून गेलाय. प्रसंगी भक्तिभावात अनेक भाविकांची मांदियाळी यावेळी दिसून आली.
रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी. या निमित्ताने नामदेव विठ्ठल मंदिर शहापूर येथे सकाळी 5:30च्या सुमारास काकडा आरतीचे कार्यक्रम होऊन देवास अभिषेक तसेच महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. आतापर्यंत बऱ्याच भाविकांनी दर्शन घेऊन दर्शनाचा, भगवंताच्या दर्शनाचा लाभ घेतला. आजचे दिन विशेष म्हणजे आज आषाढ शुद्ध एकादशी. या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. ही एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत म्हणजे प्रबोधिनी एकादशीपर्यंत सर्वांना चातुर्मासाचे औचित्य साधून ह्या एकादशीपासून चातुर्मास सुरुवात होतो. तर या अनन्यसाधारण एकादशीचे महत्त्व पंढरीला लाखो वारकरी माऊली समवेत पायी दिंड्या घेऊन आषाढीचा सोहळा साजरा करण्यासाठी पंढरीकडे जातात. तसेच चंद्रभागेचे स्नान करून म्हणजे नामदेव महाराजांच्या युक्तीप्रमाणे नामामणे तुझे नित्य महाद्वारी या युक्तीप्रमाणे या पंढरी नगरीमध्ये किंवा इतर पांडुरंगाची जिथे देवस्थानं आहेत तिथे सर्व भक्तगण देवाचा दर्शनाचा लाभ घेऊन आपला जीवन कृतार्थ करतात. अशी ही देवशयनी एकादशी. आज आमच्या इथं नामदेव विठ्ठल मंदिर शहापूर येथे सकाळी काकडा आरती तसेच संध्याकाळी हरिपाठाचा कार्यक्रम होऊन संध्याकाळी भजन हे कार्यक्रम आयोजित केले आहेत. तसेच बरेच भाविकांनी दर्शनाचाही लाभ घेतला.